आज निघालो होतो आपण मंडळाचा गणपती आणाय. मग काय ट्रॅक्टरचा सायलेन्सर काढला आणि निघालो की निबार आवाज काढला आपण गणपती आणायला. हे असला पोरांचं एवढं बघा, हे असले दोन ट्रॉल्या जोडल्या, मग पोरं बी होती गच. पोरं म्हणले एक सेल्फी होऊन जाऊ दे. मग काय घेतली की सेल्फी ना आलो की पुढं. हायवेला लागलो तसं ड्रायव्हरनं केली ट्रॅक्टरचे भिंगरे. असलं निबार वारा लागत होतं, काय बोलूच नका. हायवेला जाताना एका ड्रायव्हरनं धरला की हॉर्न दाबून, मग त्या हॉर्नवर सुद्धा पोरं लागली नाचायला. ही आपल्या मंडळाची मूर्ती. मग मूर्तीला घातला अध्यक्षांनी हार आणि कुंभारांचा केला सत्कार. मग मूर्तीच्या हातात लावली आपल्या मंडळाची पाटी आणि केली आरतीला सुरुवात. मग सगळ्या पोरांचा घ्यायचा होता ग्रुप फोटो. मग काय ग्रुप फोटो काढायला नव्हतं कोणच. मग थांबा म्हणलं मी ग्रुप व्हिडिओ घेतो. मग सगळ्या पोरांचा घेतला की ग्रुप व्हिडिओ. आता म्हणलं उचलूया मूर्ती. मूर्ती उचलली आणि गणपती बाप्पा मोरया म्हणत आपण निघालो ट्रॅक्टरकडे मूर्ती घेऊन. मूर्ती मोठी असल्यामुळे पोरांनी धरली सगळ्या आणि आलो ट्रॅक्टर जवळ. मग मूर्ती ट्रॅक्टरात ठेवून आपण गणपती बाप्पांच्या घोषणा देत निघालो आपण घराकडे. घरी जाताना थोडा बारीक पाऊस यायला लागला होता, म्हणून सगळ्या पोरांनी धरलं पट्टण, आपल्या बाप्पांना केला निवारा. घरी जास्तोवर वाटलाच पडला आपल्याला या वर्षी अंधार. मग फाट्यावरती डीजे लावून बाप्पांचं केलं जल्लोषात स्वागत. ह्यो असला खतरनाक आणि निबार आपण पीपल ब्लास्ट सांगितला होता. धूर आणि चिंध्या दोन्ही संकटच, काय विषयच नाही हो. चौकात तोट्याची माळ लावून केलं आपल्या बाप्पाचं जल्लोषात स्वागत. मग काय सगळं गाव आलं होतं आपल्या बाप्पांचं आगमन बघायला. मग काय केली की आपली रॉयल एंट्री सुरू. चौकात आल्यावर ट्रॅक्टरचा काढला सायलेन्सर आणि त्यात भरायला लागली पोरं गुलाल. जी गार आवाज काढून जे धूर त्यातनं निघत होता, काय विषयच नाही हो. मग चौकात आउटचं बॉक्स घेतलं पोरांनी डोक्यावर. ही बघा, असलं आउटचं बॉक्स डोक्यावर घेतल्या म्हणजे असा जे धुमधडाका चालू होता, काय बोलूच नका. मग मंडळातली बारकी पोरं तर काय गप बसत्याच. म्हणजे आता इंस्टाग्रामला ट्रेंडिंगला जो विषय चालू आहे त्याच्यावर लागली की पोरं डान्स करायला. सगळा जल्लोष पूर्ण झाला. आता आपण आलो मंडळाकडे. मंडळाकडे आलो, मूर्तीच्या तर म्हणलं करूया स्थापना. मग ट्रॅक्टरातनं सगळ्या पोरांनी मूर्ती उचलली, मंडळात केली की मूर्ती स्थापना. मग आता आपल्या मूर्तीचा सिनेमॅटिक व्हिडिओ पण बघून जावा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून जावा. असलेच गावाकडचे सण, उत्सव, ब्लॉग वगैरे बघायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.